दिवस छान जावो, घरातील सर्वांचे आरोग्य उत्तम राहो, देवा आमच्या सदैव पाठीशी राहा अशी प्रत्येकाची भूमिका असते. त्यासाठी आज प्रत्येक व्यक्ती आपल्या कुटुंबांना घेऊन देवाच्या मंदिरात देवापुढे नतमस्तक होत असतात. मात्र फेब्रुवारी पासूनच सर्व मंदिरे लॉकडाऊन म्हणजेच कुलूपबंद स्थितीत आहेत. आता प्रशासनाने अनलॉक केले, त्यात सर्व दुकाने खुली केली. एवढेच नाही तर शासनाचा महसूल बुडत असल्याने मदिरालय खुली करण्यात आली. मात्र सर्वांचे आराध्य दैवत असलेले मंदिर खुले करण्यात शासनाला विसर पडला आहे. आज Amravati शहरातील पौराणिक असलेलं विदर्भाच्या नागरिकांचे आराध्य दैवत असलेले अंबादेवी आणि एकवीरा देवी मंदिर अद्यापही कुलूपबंद अवस्थेत आहे. लॉकडाऊन संपला असताना या ठिकाणी दूरवरून भाविक मोठ्या श्रद्धेने येत आहे. मंदिर जवळील नारळ, फुले, पूजेचे ताट घेऊन अनेक जण ओटी भरायला येत असतात. मात्र देवाचे प्रत्यक्ष चेहऱ्याचे दर्शन न होताच मनोमनी हात जोडून तेथून परत जावे लागत आहे. याच मंदिरासमोर अनेक व्यावसायिकांचे दुकाने आहेत. त्याच दुकानावर त्यांच्या परिवाराची उपजीविका केल्या जाते. मात्र मंदिर कुलूपबंदच असल्याने या व्यावसायिकांवर पुन्हा उपासमारीची वेळ आली आहे. आगामी दिवसात अनेक सण उत्सव असताना शेकडो भाविक मंदिर उघडण्याच्या प्रतीक्षेत आहेत. कोरोना रुग्णसंख्या आकडा कमी आला असताना शासनाने मदिरालय खुली केली, मग मंदिरच बंद का, असा खडा सवाल अनेक भाविक करीत आहेत. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.